नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एक्साईज पोलीस भरती म्हणजेच दारुबंदी पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी झालेली होती आणि सर्व विभागांचा निकाल यायला म्हणजे तुमचे मैदानी चाचणीचे गुण यायला सुरुवात झालेली आहे. तर रिझल्ट त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे घोषित केलेला आहे. बघू शकता टेस्ट सेंटर, या ठिकाणी टेस्ट सेंटर म्हणजे वेगवेगळे जे विभाग आहेत, पुणे विभाग, ठाणे विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग असे वेगवेगळे विभाग आहेत. टेस्ट सेंटर ठाणे सर्व विभागांचा निकाल जाहीर झालेला आहे. Thane result of ground test constable post. तर या ठिकाणी सिरियल नंबर त्यांनी दिलेले आहेत, या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर दिलेले आहेत, रोल नंबर दिलेले आहेत, कॅन्डिडेटचे पूर्ण नाव या ठिकाणी दिलेले आहे, या ठिकाणी मेल फिमेल जेंडर दिलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता मार्क्स दिलेले आहेत. आता इथे मार्क्स त्यांनी दिलेले आहेत, तुम्ही सर्व माहिती बघितली. तर ए ए आहेत, हे जे ए मार्क दिलेले आहेत सर्व या ठिकाणी, हे सर्व अबसेंट आहेत, सर्व अबसेंट असलेले. सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर तुम्ही विचारात घेतला तर निम्म्यापेक्षा जास्त मुले गैरहजर आहेत म्हणजे अबसेंट आहे आणि याचा फायदा 100% जे मुले ग्राउंडला हजर आहेत त्यांना होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी सर्व आपल्या चॅनलला जॉईन करून घ्यायचा आहे, जो आपला YBD Academy Telegram group आहे. सर्व विभागांचे PDF तेथे आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.